नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता महाराष्ट्राची जी हास्यजत्रा आहे त्याचा नवीन सीझन सुरू झालेला आहे आणि त्याच्या सेटवर आहे आणि तुम्ही दोघांना ओळखलेलंच आहे. सध्या नवीन सीझन ते गाजवत आहेत आणि मस्त धमाल आता ते करणारच आहेत. ह्याच्या आधी त्यांनी धमाल केली आहे. सर्वप्रथम मी तुम्हा दोघांचं अभिनंदन करतो.
Thank you, thank you.
महाराष्ट्राने तुमच्या दोघांवर एवढं प्रेम केलं आहे आणि आता तुम्ही आणखी मनोरंजन करण्यासाठी येणार आहात. आणि आज दत्तू, तुझा वाढदिवसही आपण साजरा केला आहे. सर्वप्रथम मी तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. काय आज तुझ्या मनात भावना आहे? इतकं मोठं स्टेज आहे आणि एवढी लोकप्रियता तुला मिळाली आहे, काय सांगशील?
ओके, ॲक्च्युली ह्याच्यामध्ये सगळ्यांचाच हात आहे. म्हणजे आमची सोनी मराठीपासून ते आमचे सर, मोठे सर गोस्वामी सर आणि आमचे सगळे कलाकार. त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचणे हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि मला ते नेहमीच आठवत राहिलं किंवा मला नेहमीच त्याची आठवण, मी जाणार नाही कधी ही आठवण, एवढी मोठी माझ्यासाठी मिळाली गोष्ट आहे. आणि आजही वाढदिवसाच्या दिवशी मी इथे सेटवरती आहे याचा मला जास्त आनंद आहे की आजही आपण काम करतोय, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही आहे. आणि फार छान वाटतंय की माझ्यासारख्या कलाकाराला एका छोट्या ठिकाणावरून इथपर्यंत येता आलं आणि तो प्रवास अजून सुरू आहे, याचा एक प्रत्येक क्षणोक्षणी आनंद आहे आणि खूप छान वाटतं.
आता मी तुमच्याकडे येतो. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की लोकांनी हा कार्यक्रम उचलून धरलेला आहे आणि सगळ्याच कलाकारांवर लोक प्रेम करतात. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ना की तुम्ही छोटं छोटं, म्हणजे आत्ता मगाशीच आम्हाला सांगितलं की ह्यातली सगळी जी स्किट्स आहेत ती ओरिजिनल आहेत आणि त्याचा लवकरच गिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्येही त्याची नोंद होणार आहे, सन्मान होणार आहे.
हो हो.
त्यानिमित्ताने तुम्ही सगळे त्या विक्रमामध्ये तुमचाही हातभार असणार आहे. ही भावना किती महत्त्वाची आहे?
ही म्हणजे खूपच असं हे अनएक्सपेक्टेड आहे, अद्भुत आहे, अनाकलनीय आहे, आश्चर्यकारक आहे आणि खूप छान वाटतं. पण यामागे एवढे स्किट जे झाले त्यामागे खरी मेहनत आमच्या लेखकांच्या टीमची आहे. कारण आणि स्पेशली मोठे सर ज्यांनी इतके सब्जेक्ट आणलेत वेगवेगळे, त्यांनी लेखकांच्या टीमनी, गोस्वामी सरांनी आम्ही परफॉर्म केले. आम्ही फक्त ते मीडियम आहोत करण्याचं. त्यालाही आम्हाला सगळे जे लेखक आहेत आणि जे आमचे दिग्दर्शक आहेत गोस्वामी सर, ते खूप हातभार लावतात. प्रत्येकजण एकमेकांना खूप सपोर्ट करतो की एखाद्याचं हे चुकत असेल तर त्याला पंच, तू बाबा हा पंच घे किंवा हे असं नको घेऊ, असं घे.
हा, ओके, बर बर बर
आमचे सिनियर्स, आमचे म्हणजे दत्तू हे मला बऱ्याचदा काय काय सांगत असतो, दादा हे असं घेतलं तर मजा येईल.
बर,
तर असं इथे काही हे नाही आहे, काय पूर्ण टीमवर्क आहे.
टीमवर्क आहे हे सगळं.
कोणाच्या याच्यात मनात हे नाही आहे की यार आपले पंच आहे, आपलं काम भलं आपण भलं, असं नाही आहे की सगळी एक टीम काम करते, एक स्किट कसं चांगलं होईल असं बघितलं जातं.
बर, हा,
मग बऱ्याचदा नम्रताचा छोटा जरी रोल असला एखाद्या स्किटमध्ये तरी ती बघते की स्किट कसं चांगलं झालं होईल.
ओके, बर बर बर,
जे ॲडिशन्स दिलेले असतात, आत्ता घारे सर आणि नम्रता यांनी, जे डॉक्टर दिलीप घारे जे आहेत, तर नम्रताने त्याच्यातल्या ज्या सगळ्या ॲडिशन्स आहेत त्या घारे सरांसाठी लिहिल्या.
हो हो, वा,
तर अशी बरीच कामं असतात की ते त्यांचा रोल जरी नसला तरी ते समोरच्याला सपोर्ट करत असतात, त्यामुळे ते एवढं होतंय आज.
बर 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 आणि प्रेक्षकांना आणखीन एक प्रश्न असतो की तुमच्याकडे ज्यावेळी स्क्रिप्ट येतं, तुम्ही हे किती वेळात तयार करता, म्हणजे किती रिहर्सल करता का खूप उत्स्फूर्तपणा आहे या सगळ्यात?
नाही नाही नाही, रिहर्सल करतो आम्ही, उत्स्फूर्तपणाही आहे त्याच्यात.
बर, आहे. ओके.
पण काय ना, आमचे जे गोस्वामी सर आहेत ते आम्ही एकदा स्क्रिप्ट आल्यानंतर आम्ही कलाकार जे जे आहेत त्या स्किटमध्ये आम्ही सगळे ते त्याचं वाचन करतो 2-3 वेळेस.
बर
त्याच्यानंतर गोस्वामी सरांकडे जातो आणि मोठे सरांकडे जातो, त्यांच्यासमोर आम्ही ते वाचतो परत.
बर बर
मग त्याच्यात ते काही बदल सुचवतात, कॅरेक्टरचे ॲप्रोच कसे असायला पाहिजे किंवा आमच्या वाचनात काय चुका आहेत, मग त्याच्यात इम्प्रूव्ह केलं जातं, त्याच्यात ॲडिशन्स दिल्या जातात.
बर बर बर. हम्म. बर.
आणि मग दुसऱ्या दिवशी टेक्निकलला या स्टेजवर इथे सेट वगैरे लावून टेक्निकल केली जाते, म्हणजे सरांसमोर एक रिहर्सल.
हा. बर. अरे वा.
हां, मग त्याच्यात अजून काही गोष्टी सुचतात, ते केलं जातात.
बर बर
आणि जेव्हा बऱ्याचदा असं होतं की अरे नाही हे वर्क होत नाही आहे, तर ऐन वेळेस कॅरेक्टर चेंजसुद्धा होतात.
बर. ओके.
त्यामुळे कधी कधी आपण जे आदल्या दिवशी पाठ केलेलं आहे तेच दुसऱ्या दिवशी होतं, पण कधी कधी असं होतं की जे आदल्या दिवशी केलेलं आहे त्याचा आणि ज्या दिवशी आम्ही परफॉर्म करतो त्याचा काहीही संबंध नसतो.
बर. हम्म. ओ बरं बरं बरं. ओके ओके.
त्यामुळे ते डिपेंड्स की त्याच्यातून किती विनोद निघतायत.
बरं बरं. आणि दत्तू, मी मगाशीच म्हटलं की तुलाही मोठी लोकप्रियता मिळाली आहे. हास्य जत्रेमुळे किती आयुष्य बदललंय तुझं? म्हणजे मला असं कळलं की तू जिथं राहतो त्या चाळीला जाता तुझं नाव दिलेलं आहे, तर मला वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे लोकांनी एवढा तुला सन्मान दिला, त्याच्याबद्दल थोडं सांग ना.
ह्या म्हणजे म्हटलं ना की सोनी मराठी, सचिन सर, मोठे सर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, ह्यांच्या सगळ्यांच्या हे मोठे कलाकार सगळेच म्हणजे सगळेच मोठे कलाकार सपोर्टिव्ह आहेत फार.
हा हा. बर बर.
आणि यांच्यामुळे कुठेतरी एनर्जी येते की त्यांच्यासोबत काम करताना दडपण यायचं आधी खूप, पण ते तसं काम नाही करून घेत की ते सोबतीने मित्र म्हणून काम करून घेतात, त्यामुळे ते काम करताना जास्त सोपं होतं.
हम्म. बर. पण तू त्या चाळीत किती वर्ष राहतोयस म्हणजे?
माझा जन्म तिथला आहे आणि हो हो, ठाण्यामध्ये वागळे इस्टेट विभागात रामनगर नावाचं नगर आहे, तिथे दत्तू मोरे चाळ आहे.
बर. कुठे नेमकं सांग म्हणजे आपल्या प्रेक्षकांना कळेल. हा हा. बर बर
आणि सांगायची गोष्ट हीच की आमच्या चाळीतल्या लोकांना मी एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मी काम करतो याचा एवढा मोठा आनंद आहे आणि त्यांना एवढं कौतुक आहे की त्यांनी त्या आनंदापोटी त्यांनी आनंद तसा व्यक्त केला की त्यांनी चाळीला दत्तू मोरे चाळी असं नाव दिलेलं आहे.
बर. हा. बर बर. अरे वा, किती मोठी गोष्ट आहे ही.
हो.
हा?
हो.
आणि मी आता एक शेवटचा प्रश्न घेतो की खूप महत्वाच्या प्रसंग घडलेले आहेत, किस्से, आठवणी असतील. आज ह्या क्षणी कोणती गोष्ट जास्त लक्षात आहे तुमच्या की ती कायम तुम्ही आयुष्यभर तुमच्या हृदयाशी जपून ठेवलेली आहे आठवण या सेटची?
या तशा आठवणी खूप आहेत.
खूप आहे. हा
या म्हणजे या सेटवर जेव्हा जेव्हा परत येतो तेव्हा असं भरून येतं की मला असं वाटतं की हास्य जत्रेच्या निमित्ताने माझ्या आयुष्यात खूप चांगले लोक आलेत.
हा. हां. बरोबर.
त्याला आल्यावर परत तसंच वाटतं की जेव्हा ऐकलं की आता गिनीज बुकमध्ये आपलं नाव नोंदवलं जाणार आहे सगळ्या टीमचं, सोनी मराठीचं, तर तेव्हा हे सगळी चांगल्या कला लोकांची जी टीम आहे त्याला कोणाची नजर नाव लागू नये, टचवूड.
बर. अगदी अगदी, नक्की नाही लागणार.
<laughs> त्यामुळे ते की आज आमचे गोस्वामी सर आजारी आहेत जरा, त्यामुळे ते इथे नाही आहेत.
बर. बर.
पण गोस्वामी सर आणि मोटे सर हे जे दोन दिग्गज आहेत यांच्यामुळे बरंच काही घडून येत, कारण ते टीमचे कॅप्टन आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि प्रतिभेचा जर विचार कराल तर न आटणारे झरे आहेत ते.
झरे आहेत, बरोबर.
त्यांच्याकडून असं सगळ्यांना हे घ्या, हे घ्या, हे घ्या, प्रत्येकाची ॲक्टिंग ते करतात.
बर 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 ओके.
मी गोस्वामी सरांना बऱ्याचदा म्हणत असतो की तुम्ही पण सर ॲक्टिंग करा, कारण ते मोरेंची भाषा म्हणू नका, खानदेशी तर ते बोलतात असल्यामुळे प्रमाण भाषा बोलू नका, सातारची भाषा बोलू नका, लालू प्रसाद यादवांची मिमिक्री म्हणून सगळं करतात.
बर बर बरोबर. हम्म हम्म. सर्व सर्व बहुभाषिक आहेत.
इव्हन बहुभाषिक आहेत. त्यामुळे अशी या लोकांकडून आपल्याला जे काही मिळतं ते आपल्याकडून घेऊन टाकणं, हे जे मिळतंय ना, याचं जे समाधान आहे ना, हे शब्दात सांगताच येऊ शकत नाही.
हा. बर. अगदी अगदी. दत्तू, मला वाटतं आजच्या छोटेखानी मुलाखतीचा समारोप तूच करावा. मगाशी जे काही तू अर्ध्या मिनिटाची धमाल केलीस ती आपल्या प्रेक्षकांना पुन्हा करून दाखव, म्हणजे आणखी मजा येईल.
नक्की नक्की. मी तर सगळ्यांना पकडेल आणि असं गोल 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 फिरून फेकून एकदम लांब अख्ख्या युनिव्हर्समध्ये माझ्याकडे सुपर पॉवर आहे. तर तुझं सुपर पॉवर.
तर रसिको, बघितलं का, ही अशी धमाल आहे आणि मला वाटतं की हे पुढचं एक काही महिने पुन्हा एकदा धुमाकूळ घालणार आहेत. तुमच्या दोघांना तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you Mandar दादा, thank you so much.
Thank you sir.